नमस्कार, संगीता रेसिपीजमध्ये स्वागत आहे आपले. आज मी बनवणार आहे ताकाची कढी. ताकाची कढी बनवण्यासाठी बघा मी इथे या चार मिरच्या घेतल्या, थोडासा लसूण घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय आणि थोडेसे जिरे घेतले. हे सर्व मी कुटून घेत आहे खलबत्त्यामध्ये. ती बघा मी गॅसवरती एक टोप ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा, एक ते दीड चमच्यापर्यंत तेल टाकत आहे. तापल्याच्या नंतर मी इथे कढीपत्ता टाकत आहे, अर्धा चम्मच मोहरी टाकत आहे. त्यानंतर जिरे मी ते थोडेसेच टाकणार आहे, कारण मी वाटणामध्ये पण थोडेसे घेतले ठेचण्यामध्ये. जिरे राई तडल्या तडतडल्याच्या नंतर इथे हिरवी मिरचीचा ठेचा आणि जे कुटून घेतलं होतं ते मी टाकत आहे. टाकून घेतल्याच्या नंतर यातच मी आता अर्धा चम्मच हळद टाकते. नंतर इथे मी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि हे पाणी आपल्याला थोडंसं असं उकळू द्यायचं आहे. आता मी इथे अर्धा लिटरपेक्षा पण कमी ताक घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे तीन चमचे बेसन पीठ टाकून घेत आहे. हे आपल्याला असं एकत्र करून घ्यायचे आहे. आता बेसन पीठ आणि ताक म्हणजे त्याच्यामध्ये बेसन पिठाच्या गाठी येत नाही. आता आपल्याला इथे ह्या पाण्याला छान उकळी फुटलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण हे ताक आणि बेसन पीठ टाकणार आहे मी. हे बघा, आता आपल्याला याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे.
आता तयार आहे आपली ताकाची कढी. तुम्ही अशी कढी बनवून बघा. कुणी कुणी मिरच्या मसाला काढून हे करते बनवते. मी ते मिरची ठेचून घेतलेली आहे, तुम्ही त्याप्रमाणे करून बघा. तर बघा आता इथे तयार आहे ताकाची कढी. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.